राम राम मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, आज आलेल्या आहेत, कालच गौराई आलेल्या आहेत. तर चला आता त्याची पूजा आहे. तर गौराईच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीला. तर चला आता पूजा करायची. तर त्यांचे पावलं, लक्ष्मीचे हात ते काढीत आणायचे. तर चला बघू कशा प्रकारे हात पावलं काढतात. तर दाखवतो तुम्हाला पण. तर हे पहा, तुळशी रावणापासून चालू करायचे. तुळशी रावण, महादेव, नंदी आणि हे हात काढायला आता तयार आहे. हे पहिले लक्ष्मीचे पावलं काढलेले आणि कुंकाच्या आणि
आली आली लक्ष्मी कशाच्या पायी? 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 आली आली लक्ष्मी कशाच्या
तर हे पहा मित्रांनो, पूर्ण लक्ष्मीचे हात, पावलं ते
आता थांब आता.
पावलं अगोदरच काढलेले होते.
पप्पा, माझं एक हे घ्या.
तर हे पहा मित्रांनो, आता चालली तयारी. हे पहा, वस्त्रमाळ, आगाडा हराळ आणि पंचपाळ असे इथं आणले. अगोदर अजून काही तयार.
तर हे पहा मित्रांनो, आता झाली सारी तयारी. पुरणपोळी, कुरडई, पापडी, गुळवणी, आमटी, पाणी लक्ष्मी पुढं ठेवलंय. दोघीला दोन ताट जेवायला. आणि इकडं हे पूजाचं सामान, इथं ताट भरलंय वस्त्रमाळ ते. परत इकडं ह्याला काय म्हणतात रे, फळ मुटके त्याची पद्धत आहे. परत आंबाड्याची भाजी ते पण देतात आमच्या इकडं. चला आता घेऊ आरती, ते जिथपर्यंत येते तिथपर्यंत लक्ष्मीची आरती ते घेऊ. भारी दिसायला लागलेत मग लक्ष्मीचे मुख, असे मुख चमकतात परत लाइटिंगनी त्यांनी. मकर घर कसं आलंय ते मित्रांनो कमेंट करून सांगा. हे पहा, साड्याचंच बनवलेलं आहे. फॅन तसाच अडकलेला आहे. त्याच्यामध्ये वर झुंबर ते अडकलेले आहेत, ते बारीक बारीक झुंबर बनवलेले आहेत, ते अडकलेले आहेत वर. चार झुंबर आहेत, चार पाच. चला दाखवतो डायरेक्ट आरती चालू होतानाच. तर हे पहा मित्रांनो, वस्त्रमाळी घालायला चालू केलं.
या ना मध्ये. ह्याला सांभाळा.
तर तूच घालणार आहे वस्त्रमाळ.
त्याला घालते, त्याचा हात
त्याचा हात पुरणार आहे.
अवघड आहे बाई.
आणि
हो.
खोकला यायला लागला याला तर. खोकलं ते.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, सर्वे पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठे झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. रत्न खचित हार गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, तुझे धरित मुक्त शोभोत वरा, गुणगुणतेने पोरी चरणी घाघरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंडा वक्रतुंड त्रिनयना, दास माता वटपावी सैना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती.
जय जय ओ जय जगन्नाथा ओ लक्ष्मी माता, सोन्याच्या पावलानी मंदिरी येता. लक्ष्मीला मूळ गणपती गेले, लक्ष्मी घेऊन घरासी आले. घरासी वेतानी सांज झाली व रात्र झाली. रेशीमी वस्तार पैगड्या टाकी, चंदनाचे ताट बसपाटावरी, पंचळी शोभे ते दंडाच्या वरी. जय जय ओ जय जय ओ जय जगन्नाथा ओ लक्ष्मी माता, सोन्याच्या पावलानी मंदिरी येता. लक्ष्मीला पाची पक्वान भोजन पातेरी, तिच्या शेजारी पुरणाची पोळी, भात केशरी भात सुंदेरी, वरून सोडली तुपाची मोरी, भरून ठेविली पाण्याची झारी. जय जय ओ जय जय ओ जय जगन ओ लक्ष्मी माता, सोन्याच्या पावलानी मंदिरी येता. सोन्याचं तांबण घेऊन हाती, लक्ष्मी बरोबरी ओळा गणपती. जय जय ओ जय जय ओ जय जगन्नाथा ओ लक्ष्मी माता, सोन्याच्या पावलानी मंदिरी येता. घालीन लोटांगण वरी.
डोळ्याने पाहिलं रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाईन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या गुणं तुमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा तुळशीर्यन्य पूजातनाभा कृतिर्वा करोमि यन्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नाम नारायण कृष्ण दामोदर वासुदेवानि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्राय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
आई बघ असलं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती आला रे आला, गणपती आला, पुढच्या वर्षी लवकर आला.
मोरया. मोरया.
या म्हणतात का?
चला मित्रांनो, तर हे पहा मित्रांनो, झाली आता गणपतीची आरती घेतली, लक्ष्मीची पण आरती केली. चला आता जेवण ते करायचे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. तर चला भेटूया उद्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट.
लक्ष्मी कसं वाटलं तर कमेंट करा.
तोपर्यंत बाय बाय. आणि लक्ष्म्या कसं काय वाटलं ते आमच्या कमेंट करून सांगा. सुदर्शन काय म्हणायचं आणि सबस्क्राईब करा म्हणा.
काय सबस्क्राईब करा.
हम्म.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.